बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेअर पार्ट विकणाऱ्या शिंदे चौकातील दोघांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात कॉपीराईटचा गुन्हा दाखल करण्यात आला.
या प्रकरणात हकीकत अशी की दिनांक 22 मे रोजी फिर्यादी रेवणनाथ विष्णू केकान, वय 47, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार मगिरीन बैसाळ, रामटेकडी, हडपसर, पुणे हे शिंदे चौकातील अमृत वेल्स कॉर्पोरेशन इथं गेले असता त्या ठिकाणी उपस्थित असणारे भारत ॲटोमोबाईल दुकानातील सोमनाथ सुरेश हबीब, राहणार भवानीपेठ, सोलापूर यांनी त्याच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी फिर्यादी अधिकार असलेले बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करत असताना रंगेहात सापडला. तसंच पूजा ऑटो स्पेअर या दुकानातील हिरालाल रंगरेज यांनीही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अशाच प्रकारे बॉश कंपनीचेच बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करत असताना रंगेहात आढळून आला. यामुळे ग्राहकांची फसवणूक करून बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करणाऱ्या सुरेश हबीब आणि राजीव रंगरेज यांच्या विरोधात रेवणनाथ केकान यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली. ठाणे अंमलदार महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल शेळके यांनी फिर्यादी केकान यांची तक्रार नोंदवून घेतली. त्यावरून फौजदार चावडी पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. घटनास्थळी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे यांनी भेट देऊन घडलेली हकीकत जाणून घेतली आणि पुढे कारवाईचे आदेश दिले. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे हे करत आहेत.